मित्रांनो नमस्कार. एक माकडी आपल्या लहानशा मुलीला किंवा म्हणा मुलाला घेऊन एक नदी पार करत असते. त्यावेळी नदीमध्ये पाणी कमी असतं, त्यामुळे ती हात धरून धरून त्याला नेत असते. हळूहळू नदीच्या पाण्याची पातळी वाढू लागते. मग आधी माकडीन काय करते, त्या आपल्या मुलाला पहिली कमरेवर घेते, मग खांद्यावर बसवते, मग अशी डोक्यावर धरते आणि जेव्हा तिला कळतं की पाणी हे आपल्या नाकापर्यंत आलेलं आहे, तेव्हा मग ती माकडीन आपल्या मुलाला खाली करते आणि त्याच्यावर उभं राहून पुढचा प्रवास करते. आज महाराष्ट्राच्या राजकारणात हीच गत भाजपची आहे. मित्रपक्ष जोपर्यंत भाजपला पाहिजे तोपर्यंत त्याचा वापर भाजपकडून केला जातो आणि जेव्हा गरज सरते तेव्हा त्या मित्रपक्षाला लात मारण्याचं काम भाजप करतं. हे केवळ महाराष्ट्रात नव्हे तर देशाच्या अनेक राज्यांमध्ये लोकांना पाहायला मिळालं आहे. नमस्कार, मी अमित जोशी, बंदाय बिंदासाहेब वृत्तदिनांच्या माध्यमातून आज रविवार पुन्हा एकदा एक राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर आलोय. Mumbai महानगरपालिका असो, ठाणा असो, पुणा असो, नाशिक असो, म्हणजे थोडक्यात स्थानीय स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हे आता तोंडावर आले. त्यातल्या त्यात भाजपला जे अपेक्षित आहे किंवा जे यश त्यांना पाहिजे ते म्हणजे Mumbai, ठाणे, पुणे, नाशिक, चिंचवड, पिंपरी, नवी Mumbai, कल्याण, डोंबिवली हे ज्या महत्वाच्या 29 महानगरपालिका आहे, ज्याला मिनी विधानसभा म्हणतात, त्यावर भाजपला आपला कब्जा हवा आहे. त्यामुळे आता भाजपने काय केलंय की आपले मित्र पक्ष म्हणजे आठवले गट सोडून द्या, आठवले गट कधीच मोठी मागणी करत नाही, त्यामुळे ते असले नसल्याने फरक पडत नाही. पण त्यातल्या त्यात जर बघाल तर अजितदादांची राष्ट्रवादी आणि Eknath Shinde यांची शिवसेना यांनी पुढे पुढे करू नये किंवा आपल्यावर दबावतंत्राचा वापर करू नये, त्यामुळे भाजपने आता नव्याने या दोन मित्रपक्षांवर दबावतंत्राचा वापर सुरू केला आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमित शाह जेव्हा Mumbai च्या दौऱ्यावर आले होते एक 8 दिवसापूर्वी, तेव्हा त्यांनी काय सांगितलं की भाजपला कोणाच्याही कुबड्यांची गरज नाही, भाजप महाराष्ट्रामध्ये मजबूत आहे. आता कुबड्या कोण वापरतोय आणि कोणाला गरज आहे हे संपूर्ण जनतेला सध्या तरी ठाऊक आहे, कारण भाजपकडे 132 आमदार आहेत, 4 अपक्षांचा पाठिंबा आहे. अपक्ष हे कोणाच्या बापाचे नसतात, जिथे मलई असते तिथे ते जातात. त्यामुळे 132चं संख्याबळ पकडा, निवडून यायला 145, 13 आमदार कमी. जर उद्या असं ठरवलं अमित शाह यांनी की अजितदादांनाही दूर करायचं, Eknath Shinde दूर करायचं, तर सरकार कोसळणार हे 100%. मग कोणत्या आधारावर त्यांनी असं म्हटलं, त्याला दोन पर्याय, एक तर दबावतंत्र किंवा त्यांना कदाचित कल्पना आली असावी की सुप्रीम कोर्टामध्ये जो निकाल यायचा आहे चिन्ह आणि पक्षाचा, तो कदाचित शिंदे आणि अजितदादा यांच्या विरोधात जाऊ शकतो आणि त्यांना कोणताही इलाज न उरल्याने, पर्याय न उरल्याने भाजपात सामील व्हावं लागेल. आता आपण येऊया महानगरपालिकेच्या निवडणुकांकडे. ठाणे आहे, Mumbai आहे, पुणे आहे, नाशिक आहे, जे महत्वाचे आहेत तिथे Shinde डोकेदुखी ठरू शकतात भाजपची. पिंपरी चिंचवड, पुणे किंवा ग्रामीण भागामध्ये आहे तिथे अजितदादांची राष्ट्रवादी डोकेदुखी ठरू शकते. मग भाजपने काय केलं, अप्रत्यक्षपणे स्वतः मैदानात न उतरता या दोन पक्षांना बदनाम कसं करता येईल, या दोन पक्षांमध्ये लढाई कशी लावता येईल किंवा आपल्या काही लोकांना सांगून ह्यांच्याबरोबर राजकीय युद्ध कसं पुकारता येईल याकडे पूर्ण लक्ष हे भाजपने दिलं, खास करून मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी. आणि त्याचंच जर आज तुम्ही पाहाल तर ते फळ आहे म्हणजे अजितदादा यांची राष्ट्रवादी आणि शिवसेना जी शिंदेची आहे त्यांच्यामध्ये आता एक अस्वस्थता निर्माण झाली आहे. अजितदादांचा मुलगा पार्थ पवार याचं एक प्रकरण पुण्याच्या घोटाळ्याचं बाहेर आलं की 21,000 कोटीचा माल त्यांनी 300 कोटीमध्ये घेतला. आता प्रश्न असा उरतो की हे प्रकरण आलं कसं बाहेर? तर पुण्यामधील लोकांचं म्हणणं असं आहे की भाजपनेच हे प्रकरण आपल्या मित्रपक्षांमार्फत किंवा जे आपल्या संपर्कात नेते आहेत विरोधातले त्यांच्याकडे हे प्रकरण देऊन अजितदादांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलाय. अजितदादांनी लागलीच घोषणा केली की नाही, आम्ही हे भूखंड घेतलेला आहे आणि आम्ही तो परत करतोय. ते प्रकरण ताजं असताना पुन्हा एकदा दुसरं प्रकरण आज पार्थ पवार यांचं चव्हाट्यावर आलं. ते होत असताना अचानकपणे जरांगे यांना मारण्याचा जो कट होता त्यासाठी 2 आरोपी पकडले गेले आणि आता असा आरोप केला गेला की धनंजय मुंडे यांनी तो कट रचलाय. ही झाली घटना नंबर 2. त्यानंतर हे प्रकरण ताजं असताना नरेंद्र पाटील जे अण्णाभाऊ साठे महामंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांनी असा आरोप केला की छगन भुजबळ आणि अजितदादा हे मराठा तरुणांचं खच्चीकरण करतायत, त्यांच्यामुळे 15,000 Marathi तरुणांना नाहक त्रास भोगावा लागला. आता बघा, एका मागोमाग एक आरोप, आणि ते पण कधी, निवडणुकीला जेमतेम 2 महिने उरले असताना. हे प्रकरण ताजं असताना आता शिंदेच्या देखील मुसक्या आवळायला सुरुवात केली आहे भाजपने. सर्वात प्रथम नितेश राणे आणि दीपक केसरकर यांच्यात युद्ध कुठे सुरू झालं तर ते सुरू झालंय कोकणामध्ये. सिंधुदुर्गात असं म्हटलं दीपक केसरकरांनी की नितेश राणे यांच्यामुळे आम्ही वेगळे लढतोय. त्यानंतर मागे येऊया असं रायगडकडे. रायगडकडे सुनील तटकरे यांनी आता शिवसेनेच्या विरोधात एक बिगुल फुकलेला आहे किंवा निवडणुकीत आपण त्यांच्यासोबत जाणार नाही. भरत शेठ गोगावले यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. हे झालं प्रकरण नंबर 2. आता येऊया प्रकरण नंबर 3 कडे. Eknath Shinde जे उपमुख्यमंत्री आहेत, शिवसेनेचे सर्वेसर्वा आहेत, त्यांची सर्वात मोठी कोंडी ही भाजपने केली आहे.
एकीकडे नवी Mumbai, कल्याण डोंबिवली आणि ठाणे या तीन ठिकाणी शिंदेनी डोकं वर काढू नये किंवा शिंदेना शह कसं देता येईल यासाठी कोणाला उभं केलं तर ठाण्याची जबाबदारी जी आहे निवडणुकीची ती आमदार केळकर यांच्याकडे दिली आहे. आमदार केळकर हे कधीपासून ओरडत आहेत, त्यांनी 70चा नारा दिलाय, म्हणजे 130 जागांपैकी आमच्या 70 जागा निवडून येतील आणि त्यांना वाटतं आपण स्वबळावर लढावं, म्हणजे अप्रत्यक्षपणे त्यांनी Eknath Shinde आणि त्यांच्या पक्षाची कोंडी केलेली आहे. दुसरे गणेश नाईक, गणेश नाईक तर सरळपणे थेटपणे सांगतात की नवी Mumbai, ठाणे, कल्याण डोंबिवली इथे जो राक्षस आहे तो राक्षस आपल्याला गाडायचा आहे, हे सांगताना ते Eknath Shinde यांचं अप्रत्यक्षपणे नाव घेतात. मग याचा अर्थ काय झाला? जर तुम्हाला सगळीकडे युती करायची आहे, आपल्याला महायुतीत लढायचं आहे असं जर वाटत असेल तर मग हे मित्रपक्षांचं खच्चीकरण का, आणि ते देखील पालिका निवडणुकीच्या तोंडावर. आजची स्थिती बघाल तर पुणे, पिंपरी चिंचवड आणि नाशिक या तीन ठिकाणी अजितदादा यांच्या राष्ट्रवादीचंही तेवढं वजन आहे फार तर. उद्या आपल्याला हे डोईजड होऊ शकतात किंवा आपल्याकडे जास्ती जागा मागू शकतात किंवा आपल्याला स्वबळावर लढण्याची पाळी आली तर आपल्याला मेन शत्रू कोण तर हे असू शकतात. त्यामुळे त्यांचं खच्चीकरण त्या ठिकाणी कसं करता येईल हे भाजपने पाहिलं आणि पार्थ पवार यांचं प्रकरण उघड केलं. इतकंच नाही तर महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत चाकणकर, त्यांच्या विरोधात पण जी आता सध्या बोंबाबोंब चालली आहे त्यामागे अप्रत्यक्षपणे भाजपचा हात आहे असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. त्यानंतर शिंदेबरोबर देखील ठाण्यामध्ये, नवी Mumbai, नाशिक, कल्याण डोंबिवली या ठिकाणी भाजपला युती नको आहे. पण गोची अशी झाली आहे की Mumbai त काय करायचं, कारण Mumbai मध्ये जर ठाकरे बंधू एकत्र झाले तर भाजप स्वबळावर 70चा आकडाही गाठू शकणार नाही. त्यामुळे आता Mumbai मध्ये गरज आहे ती Eknath Shinde यांच्या शिवसेनेची. भाजपला माहिती आहे की शिंदेची शिवसेना सोबत आली तर कुठेतरी आपण ठाकरे गटाला म्हणजे ठाकरे बंधूंना टक्कर देऊ शकतो. पण शिंदेनी देखील तशीच एक अट टाकल्याचं वृत्त आहे. शिंदेनी सांगितलंय की कल्याण डोंबिवली, नाशिक, ठाणे, नवी Mumbai या ठिकाणी तुम्ही आमच्यासोबत युती करा, आम्हाला सन्मानजनक जागा सोडा, खास करून ठाण्यात तुमच्यापेक्षा जास्ती जागा आम्हाला हव्यात, तुम्ही ते जर मानत असाल तरच आम्ही Mumbai मध्ये तुमच्यासोबत युती करू. त्यामुळे भाजपची मोठी पंचायत झालेली आहे. आता एकीकडे शिंदे ऐकणार नाही, दुसरीकडे अजितदादा ऐकणार नाही, मग करायचं काय? तर पालिका निवडणुकीत आपलं जे स्वप्न आहे ते जर पूर्ण करायचं असेल तर आता या दोन मित्रपक्षांना खाली टाकून त्यांच्यावर उभं राहून पुढे जाणं हे भाजपसाठी गरजेचं झालंय. आता तर नुसतं ट्रेलर आहे, पिक्चर आता पुढे आहे. उद्या निवडणुकीची घोषणा होते पालिकामध्ये आणि हे सर्व पक्ष वेगळे लढू दे, त्यानंतर खरी मजा येणार. अजितदादांचे जे सहकारी आहे, जे ईडीमध्ये अडकले, पोलीस खात्यात अडकले, सीबीआयमध्ये अडकले आहे, आयकर विभागात अडकले, ती स्थिती शिंदेच्या शिवसेनेची. तिथे देखील या सगळ्या सरकारी यंत्रणामध्ये त्यांचे नेते मंत्री जे अडकलेले आहेत त्यांची प्रकरणं जर बाहेर आली तर आश्चर्य वाटायला नको. कारण भाजपला आता पालिकेमध्ये Mumbai वगळता कुठेही अजितदादा अथवा शिंदे यांच्या कुबड्या नको आहेत. त्यांना स्वबळावर या सर्व सत्ता हव्या आहेत. आणि जर शिंदे अजितदादा ऐकायला तयार नसतील तर त्यांना लात मारून, म्हणजे थोडक्यात सॉरी, त्यांना लांब करून आपल्याला कशा पद्धतीने या सत्ता काबीज करता येईल, आपल्या दोन मित्रपक्षांना दाबता येईल, याकडे भाजपचं अधिक लक्ष आहे. आणि त्यासाठी जर सरकारी यंत्रणाचा वापर आगामी काळात झाला, आता तर हे ट्रेलर आहे, म्हणजे पार्थ पवार असू दे किंवा अंतर्गत भांडणं असू दे, शिवसेनेला भाजपकडून शिवीगाळ म्हणा किंवा अपमानास्पद वागणूक असू दे, शिंदेचे सगळे प्रकल्प रद्द केलेले असू दे, शिंदेच्या मंत्र्यांच्या आमदारांच्या खात्यावर नजरा असू दे, त्यांची कामं होत नसू दे, त्यांना पाहिजे तसा विकास निधी मिळत नसू दे, या सर्व गोष्टी जरी असल्या तरी जर उद्या भाजपला असं वाटलं की अजितदादा आणि Eknath Shinde आपल्याला डोई जडवत आहेत किंवा आपल्याला कुठेतरी पालिका निवडणुकीत अडथळा ठरतायत, तर पुन्हा एकदा सरकारी यंत्रणांचं जे भूत आहे त्या दोघांच्या मानगुटीवर बसेल आणि त्याचीच आपण पुढे वाट पाहूया. नमस्कार, मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी नवा विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.